नमस्कार. रागिणीने प्रीतीचा खून केलेलाच असतो. भूमी मात्र खूपच अस्वस्थ असते. भूमी आकाशला म्हणते, आकाश, असं कसं काय होऊ शकतं? तूच विचार कर. आकाश, खरं तर मला या गोष्टी पटतच नाहीत. मला असं का वाटतं आकाश, ज्या ज्या ठिकाणी मला सत्य समजणार असतं त्या त्या ठिकाणी रागिणी पटवर्धन स्वतःचा प्लॅन साधतेच. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, भूमी, मी खरं सांगू का? तुझ्याकडे काही पुरावा आहे का हे मला आधी सांग. तुझ्याकडे जर का काही पुरावा असेल तर तू माझ्याशी बोल. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश, मागच्या वेळेला सुद्धा माझ्याजवळ पुरावे नव्हते, पण आकाश तेव्हासुद्धा तू माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस. तेव्हासुद्धा तू रागिणी पटवर्धन हिच्यावरतीच विश्वास ठेवलास. पण आकाश, तुला कळतंय का? अरे जरा विचार कर. आकाश, तुला समजत नसेल तर नीट समजून घे. इथे आपल्या मुलीचा प्रश्न आहे आकाश. तेव्हा मात्र आकाश शांत होतो. आकाश भूमीला बोलतो, भूमी, खरंच मी खूप मोठी चूक करतोय का? मला खरंच विश्वास आहे की रागिणी आत्या बदलले. तेव्हा लगेच भूमी बोलते, खरं सांगू का आकाश, एक गोष्ट लक्षात ठेव, माणूस समोरून कितीही बदलण्याचा प्रयत्न करत असेल तरीसुद्धा तो तो मूळचा कधीच बदलू शकत नाही. रागिणी आत्यांना प्रॉपर्टी पाहिजे आणि तीही स्वतःच्या नावावरती. त्यामुळे रागिणी आत्या बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. प्लीज आकाश, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र आकाश बोलतो, खरं सांगू, माझा आता कोणावरतीच विश्वास राहिला नाही आणि कोणावरती विश्वास ठेवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला तर आता एक पूर्ण खात्री पटले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. इकडे सगळेजण जेवायला बसलेले असतात. त्यावेळेला भूमी शांत बसेल तर ती भूमी कसली? लगेच भूमी आकाशला म्हणते, आकाश, तुला एक गोष्ट सांगू का? खरं खरं जाणून घे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, भूमी बोल ना. त्यावेळेला भूमी बोलते, आकाश, ॲडव्होकेट गीतांजलीचा रेफरन्स तर आपल्या रागिणी आत्यांना माहिती होता. रागिणीच आत्यांनी अमोलीला सुचवलं नसेल कशावरून? तेव्हा मात्र रागिणी चांगलीच घाबरते. रागिणीला काय बोलावं तेच कळत नाही. तेवढ्यात रागिणी खोटेपणा बोलणार, तेवढ्यात लगेच आकाश बोलतो, थांब, खोटं बोलू नकोस, कारण खोटं बोलून काहीही उपलब्ध होणार नाही. खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन, मला तुझ्याशी बोलायचंच होतं. अगं भूमीनी सांगण्यापेक्षा मी तुला सांगतो. मला ऑलरेडी कळलं होतं की तू त्या अमोलीला साथ देतेस.
की तू त्या अमोलीच्या बाजूने उभा आहेस आणि खरं सांगायचं तर ॲडव्होकेट गीतांजलीला तूच अमोलीची केस लढायला सांगितलंस हे सुद्धा माहिती होतं, पण मी शांत बसलो. रागिणी पटवर्धन, तुला काय वाटलं तू कशी वागशील आणि मी मात्र शांत राहीन तर असं होणार नाही. तेव्हा मात्र रागिणी आकाशला बोलते, आकाश अरे काय बोलतोयस तू? आकाश अरे जरा तरी विचार कर, मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आणि खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन थांब ना. आणि तो अमोलीचा व्हिडिओ रागिणीला दाखवतो. त्यात अमोलीने स्पष्टपणे कबूल केलेलं असतं की तिचा ॲडव्होकेट गीतांजलीशी काहीही संबंध नाही. हे ऐकताच ती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, आकाश तू माझ्यावरती संशय घेतोयस. आकाश अरे जरा विचार कर, तू काय वागतोयस ते. खरं तर मला तुझं वागणं पटतच नाही आहे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, पुरे झालं, मला तर आता कोणाचंच वागणं पटत नाही आणि खरं सांगायचं तर मला आता काही गोष्टी कळतच नाही आहेत. तेव्हा लगेच रागिणी बोलते, मी तिला मदत करत नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, पुरे करा आत्या, पुरे करा, खरंच तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय आता. खरं सांगायचं तर तुमचं वागणंच पटत नाही. मुळात तुमचं वागणं कसं झालंय माहिती आहे का? तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय, पण तुम्हाला ते कळतच नाही. रागिणी पटवर्धन, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा हा आकाश तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच रागिणी बोलते, आकाश मला कळतंय रे, तुला माझा राग आलाय, मला समजतंय, पण आकाश विश्वास ठेव माझ्यावरती, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, विश्वास आणि तुझ्यावरती? स्वतःच्या मनाला विचार, कसा विश्वास ठेवू तुझ्यावरती? रागिणी पटवर्धन, प्रत्येक वेळेला तुला साथ दिली, प्रत्येक वेळेला तू मला तोंडघशी पाडलंस, पण आता नाही या, आता इथे माझ्या मुलीचा प्रश्न आहे आणि मी मात्र शांत राहूच शकत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच आकाशला रागिणी बोलते, म्हणून तू माझ्यावरती संशय घेणार आकाश? आकाश मी खरंच सांगते, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, पुरे कर, खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. रागिणी पटवर्धन, मला तर आता समजतच नाही की तुझ्याशी कसं वागावं ते, पण जरा तरी समजून घे रागिणी पटवर्धन. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, ठीक आहे, कळलं ना तुम्हाला, कळलं, मला काहीच फरक पडत नाही. हो, ॲडव्होकेट गीतांजलीला मी स्वतः आणलं. काय करशील आकाश, बोल. तेव्हा लगेच आकाश बोलतो, लाज वाटते मला तुझी लाज. अगं तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. जरा तरी विचार करायचा दुसऱ्यांच्या भावनांचा, पण नाही, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. रागिणी पटवर्धन, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रागिणीला खूपच राग आलेला असतो आणि रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी पुरेच झाल्या आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. रागिणी पटवर्धन, आता सगळ्याच गोष्टी संपलेल्या आहेत आणि मी तर आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला आकाश रागिणीला म्हणतो, घरातून बाहेर पडायचा, तुझ्यासारख्या कटकारस्थानी बाईला माझ्या घरात जागा नाही. हे ऐकून मात्र भूमी बोलते, आकाश, या बाईला सहजासहजी सोडू नकोस. अरे त्या नर्स प्रीतीला सुद्धा हिनेच मारलंय. तेव्हा मात्र रागिणी बोलते, भूमी, प्रत्येक गोष्ट माझ्यावरती थोपवू नकोस, पुरावा आहे का तुझ्याकडे? तेव्हा लगेच भूमी बोलते, पुरावा देईन ना पुरावा, पण तुम्ही तर आता जेलमध्येच जाणार. जे काही उरलं सुरलं आयुष्य आहे ना ते जेलमध्येच घालवा. रागिणी पटवर्धन, संपले तुमचे दिवस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी कायमची गजाआड जाईल का? आकाश तिला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.